मी सध्या एवढा फोकसला आहे का आता आमच्या टोळीतल्या कार्यकर्त्यांच्या नाट्या सुद्धा त्यांना म्हणायला लागल्या, तुम्ही त्या विक्या ब्लॉगर संग हिंडायचं बंद करा, नाही तर आपली जमलेली सोयरीक सगळं मोडू शकताय तुम्हाला त्या संग पाहून. कारण की ते तर लय नादिक नमुना आहे, पण त्याच्या नादी लागून तुम्ही जरा जास्तच नादिक झालेत आता. तर जय श्रीराम पाहुणे मंडळी, मी आहे विक्या ब्लॉगर आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आम्ही रात्री शनी शिंगणापूरला चाललो होतो, तेवढ्यात आमच्या गाडीत बेस लय वाजत होता, त्याच्यामुळे मुकादम म्हणला मी बेस कमी करतो, पण बेसच्या नादात मुकादमाचा फेसच उलटा पालटा झाला असता. मुकादमाच्या डोक्यात डिक्की पडली होती. आता आमच्याकडे सगळे हायकोर्टावाले कार्यकर्ते आहेत, म्हणजे त्यांना सगळ्यांना नाट्य आहेत, त्याच्यामुळे त्यांना खच्ची गाणे ऐकावंच लागत, विषय नाही ना. आम्ही देवापाशी जाऊन देवाचं दर्शन घेतलं ना. आता आम्ही निम्याराची यायचं कारण असंच आहे, कारण की उशिरा आलं का निवांत दर्शन होतं. आम्ही दर्शनाला रात्री निघलो ना, आमचे घरचे म्हणजे तुम्हाला काय रातची रिची देव सुचतो का, म्हणलं देवाचं दर्शन निवांत होतं. आम्ही शनी शिंगणापूर मधून दर्शन घेऊन मागं निघलो आणि तेवढ्यात आमचा एक कार्यकर्ता म्हणला उद्या कोणत्या देवाला जायचं, कारण की त्याला उद्या पगारी सुट्टी होती. म्हणलं भाऊ एवढे देव देव केले ना, मोकार लवकर लग्न व्हायचं आणि विषय लवकरच पंपत व्हायचा, तू जरा शांतीला धर घडीभर नाही का.
दुनिया में अनजाने मिलते हैं.
यांना सगळ्यांना नाट्य आहेत, त्याच्यामुळे खच्चे गाणे ऐकत होते, पण मला त्याच्यात फुल भंड झाल्यावानी होत होतं. आणि त्याच्यात हे मला म्हणले सुंदरी सुंदरी गाणं लाव. म्हणलं भाई आपल्या जिंदगीत सुंदरी काय काळी उंदरी पण नाहीये.
घरीचा डॉन दिवाना नाही कधी कुठल्या पप्पाच्या परीचा.
दिवाना नाही कधी कुठल्या पप्पाच्या परीचा.
होय. डांबीस कापड मी तर खलनायक, माझा स्वभाव पण त्रासदायक, सनकी व्यक्ती माझी आत्मकाळी माझे भूतावर भोवती दिसतो.
तर खलनायक. डॉन दिवाना नाही कुठल्या पप्पाच्या परीचा. डॉनच्या किडनी सगट लय ॲटिट्यूड आहे, त्याच्यामुळे डॉन अजून सिंगल आहे. बाकी डॉन कोणाला आवडत असला तर नक्की कमेंटमध्ये सांगा, डॉन खरंच अजून सिंगल आहे. आणि आमच्या टोळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना नाट्या भेटल्या राव, पण माझ्या संग हिंडून त्यांना त्या नावं ठेवायला लागल्यात. त्या म्हणतात तुम्ही त्याच्या नाद नका लागू, त्यालाही नाच काही ते सारीकडे ब्लॉक टाकत आहे. आपली सोयरीक मोडायला बसलं एखादं त्या संग पाहून तुम्हाला. आमच्या टोळीतले कार्यकर्ते त्याच्यामुळे डायरेक्ट मला हात जोडीत होते, तू आमच्यापासून लांब राह. म्हणलं भाई इथं चहाची नाईन्टी पाच आणि साबळीच्या स्टाईलमध्ये मला घरी सोडा, बाकी भेटवून द्या.